Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी खुर्द येथील श्री साईकृपा जनरल स्टोअर्स अँड मोबाईल शॉपी हे दुकान शुक्रवारी मध्यरात्रीनंतर फोडून सुमारे 22,000चा माल चोरट्यांनी लंपास केलाय. गेले 3 वर्षांमधील ही दुकान फोडीची चौथी घटना आहे. या घटनेबाबत दुकानाचे मालक सुभाष गोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सुभाष गोरे यांचे राहुरी इथे राज्यमार्गालगत श्री साईकृपा जनरल स्टोअर्स अँड मोबाईल शॉपी हे दुकान आहे. शुक्रवारी मध्यरात्रीनंतर अज्ञात चोरट्यांनी कटवणीच्या साह्यानं शटर वाकवून दुकानामधील रोख रक्कम, charger, headphone, Bluetooth, sound box आदी माल चोरून नेलाय. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार आव्हाड हे पुढील तपास करतायत.
माझे राहुरी खुर्द येथे श्री साई कृपा जनरल स्टोअर अँड मोबाईल शॉपीचे दुकान आहे. आज दिनांक 10/2/2024 रोजी अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटवून चोरी केलेली आहे. या चोरीमध्ये अंदाजे 20 ते 22 हजार रुपयाचा माल चोरीस गेलेला आहे. ह्यापूर्वी 3 वर्षापूर्वी तीनदा चोरांनी चोरी केली होती. आता 3 वर्षानंतर पुन्हा दुकानाची चोरी झालेली आहे. त्यामुळे या सराईत चोरांचा पोलीस प्रशासनाने बंदोबस्त करावा ही विनंती आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.